Between chair, house chair and office chair. काय फरक असतो आपल्या घरच्या चेअरमध्ये आणि ऑफिसच्या चेअरमध्ये? ऑफिसच्या चेअरमध्ये बसायला क्वालिटी लागते, नंबर यावा लागतो, परीक्षा एक्झाम पास व्हावी लागते. घरच्या चेअरमध्ये कोणी येऊन बसतंय, ज्याची क्वालिटी नसते ते पण येऊन बसते, कारण ते आपलेच असतात. समजलं? त्यामुळे बक्षीस सगळ्यांना मिळणार आहे, पण नंबर या तिघांचा आलेला आहे. बक्षीस मात्र सगळ्यांना आहे, कारण आपण स्पर्धेमध्ये भाग घेतलाय. हारणं किंवा जिंकणं हे महत्वाचं नसतं, तर त्या स्पर्धेत भाग घेणं हे काय आहे? महत्वाचं असतं. आज हे तीन कॉम्पिटेटर आज जिंकलेले आहे, उद्या आपण सुद्धा जिंकणार आहोत, कारण यांच्यामधली बुद्धिमत्ता आणि आपल्यामधली बुद्धिमत्ता काय आहे? सेम आहे. बरोबर आहे का नाही? म्हणून स्पर्धेत भाग घेणं अत्यंत महत्वाचं आहे. यांचा आज नंबर आला, उद्या तुमच्यासाठी सुद्धा बेस्ट ऑफ लक. आता आपण यांना काय करूया? गिफ्ट देऊया आणि समोर तुम्हाला आपण बोलूया. ठीक आहे? तुम्हाला प्रेम सर गिफ्ट देतील. क्लिअर? दीदी, कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन. ओके, कॉंग्रॅच्युलेशन. दीदी, इथंच थांबा सगळ्यांनी. चला, या सगळ्यांनी समोर, सगळ्यांनी इथं पुढे या. तुम्ही इथंच थांबा. थांबा, या. उंचांनी मागे वा, उंचांनी मागे.